पाहिजेच आता आंब्याचा सीझन आहे तर मस्त असे होतात पराठे. तर मंडळी आता मी राजस्थानी डाळ बनवते, म्हणजे त्यांनी जी दिली होती ना शेजारने, तर ती डाळ बनवते. त्याच्यामध्ये तुरीची डाळ मिक्स करते आणि बनवते. छान लागते एकदम ही डाळ. त्याला धुवून घेऊया पहिले आपण. डाळ मी धुवून घेतली बघा आणि छान लागते एकदम डाळी मिक्स घेतले. तर ही ठेवून देते. लसूण घेतले, ही गावठी लसूण आहे, आणि मिरच्या तिखटवाल्या मिरच्या. आणि आता टोमॅटो घेते एक कापून, बारीक टोमॅटो घ्यायचा आपल्याला कापून. तेल तापायला ठेवलं आहे मी, कुकरमध्ये लावते डायरेक्ट. डाळीमध्ये टोमॅटो मिरची वगैरे असं. आज तर कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे, संपला कढीपत्ता, मस्त वाटतं पण. हे बघा आता देसी लसूण घेतले, कुकर तापायला ठेवला इथे. एका साईडला भात आहे. जिरं मोहरी जिरं मोहरी हाय फ्लेम केली आता मी. जिरं मोहरी मिक्स आहे ही. आणि त्याच्यानंतर बघा हे सगळं ह्याच्यामध्येच ॲड करणार. थोडी मिरची पावडर पण टाकायची, चिमूटभर गरम मसाला, बस विषय संपला. छानच लागतं हे वरण. काय काय लोक आहे ना वरणमध्ये बटाटा पण ॲड करतात. मानगाव साईडचे लोक आहेत ना, मानगाव साईडचे लोक जास्त करून बटाटा ॲड करतात वरणमध्ये. बटाटा ॲड करणार मुगाच्या डाळीमध्ये, भात घेणार, लोणचं घेणार, विषय खतम.
डाळीला फोडणी दिली. आता हे मीठ आहे तो संपवणार, त्याच्यानंतर मग नवीन मीठ ते चालू करणार. आता तीन शिट्या करून घेणार याच्या. तर गाईज आता मी काय करते, अंडी शिजवून घेते. अंड्याची भाजी बनवते आज. अंडी स्वच्छ धुवून घेतलेत मी, सहा अंडी. इथे डाळ लावले, तिकडे भात आहे आणि बटाटे ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मीठ टाकूया आपण, म्हणजे कसे भात पण झाला माझा आता. तर लाचचं काम राहिलं आहे माझं पीठ मळायचं. पीठ मळून ठेवलं आता मी, चांगलं येईल हे. तर गाईज आता मी काय करते, अंडा करी बनवते. तर थोडी हॉटेल स्टाईल बनवते. इथे बघा टमाटर चिरून घेतले ते, आणि आता हे कांदे मी असेच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत ना, तर असेच कटिंग करून घेते बारीक बारीक असे. आणि त्याच्यामध्ये मी मगज बी ॲड करणार आहे बस. आणि थोडंसं गरम मसाला पावडर घेणार आहे, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे. जाडे जाडे असे करून घ्यायचे, असे एकदम पण जाडे नाही असे, कारण पटकन भाजतील ना त्याच्यासाठी.
बस झालं एवढे. आता डाळ दाखवते तुम्हाला मी. डाळ पण झाली आहे बघा. डाळ आपली झाली मस्तपैकी. अंडी पण शिजले. आता ह्याच्यामध्ये हे करते मी, कांदा वगैरे फ्राय करून घेते पॅनमध्ये. अंडी बटाटे शिजलेत आता. आता हे सोलून घेते मी अंडे बटाटे. हे बघा, कांदे, टमाटर आणि मगज हे फ्राय करून घ्यायचं आपल्याला. मीठ टाकल्यावर बघा एक पण अंड फुटलेलं नाही अजिबात. थंड पाणी लावून घेते जरा. गरम आहे ना भरपूर.
गरम मसाला, धना पावडर सगळं मी मिक्स करते. आता ह्याचं मिक्सरला लावून घेते मी थंड झाल्यावर. बटाटे असले ना की कसे वाटण वगैरे नसले ना की त्याच्यामध्ये बटाटा किंवा तांदळाचं एक चमचाभर असं ज्वारीचं बाजरीचं असं पीठ जरी ॲड केलं ना तरी भाजीला घट्टपणा येतो. पहिले आमची आई अंडे उकडल्यावर मध्ये चीर मारायची अंड्याला असे आणि मग हे करायचं, तिखट मीठ लावून द्यायचे. मी पण माझ्या मुलांना देते तसंच. जुन्या आठवणी की जुन्या आठवणीच असतात. आणि आता कसं जग बदलत चाललं आहे पूर्ण. आता म्हणजे सगळं मॉडर्न मॉडर्न जमाना होत चाललेला आहे. गावाला आता प्रत्येकाच्या घरात गॅस, चुलीवर क्वचित लोक आहेत अशी की चुलीवर स्वयंपाक बनवतात. सगळं सगळं पहिलं मोबाईल नव्हते, लँडलाईन होते फोन, ते पण प्रत्येकाच्या घरात नसायचे, कोणाकोणाच्याच घरात असायचे. आणि आता तर सगळ्या प्रत्येकाच्या हातात मोबाईलच आहे म्हणा. नेट आलं, नेटची दुनिया चालू झाली. पहिले एस एम एस असायचे, ते बरं होतं आपलं. आता व्हॉट्सअप आलं, सगळं आलं, सगळ्या गोष्टी चालू झाल्या आता. तर चला आता मी मसाला करून घेते.
मसाला थंड होतो तोपर्यंत मी चपात्या करून घेणार. आज पराठे बनवते, त्रिकोणी पराठे. आज मी त्रिकोणी पराठे बनवते. तर काय करायचं, रोजच्या सारखाच एक हे घ्यायचं गोळा, तेल लावून घ्यायचं, थोडंसं पीठ टाकायचं. येत पण असतील प्रत्येकालाच जमतात अशा म्हणून, पण आज अंडा करी आहे ना, मस्त ग्रेव्हीवाली हॉटेल स्टाईल. आज हॉटेल स्टाईल जेवण आहे तर आज हॉटेलसारखंच पराठा बनवायचा. असं लाटून घ्यायचं. तवा गरम करायलाच ठेवला मी. छोटे छोटे असे लाटून घ्यायचे. मस्त होतं ते पराठे. आतमध्ये पाहिजे तर तुम्ही तूप पण ॲड करू शकता. आणि कोण असा बनवलात की तुमची चपाती फुगणारच असं आहे. चपाती पराठा मस्त लागतं एकदम. झाला आपला त्रिकोणी पराठा. हे लेअर असे सुटतात बघा मस्त. हात लावला तर हात भाजेल माझा, त्याच्यासाठी दाखवत नाही. असे खरपूस असे भाजून घ्यायचे मस्त. बटाटे असे कटिंग करून घेते मी. ही ग्रेव्ही बनवली मस्त, मस्त झाली ग्रेव्ही. कलरसाठी काश्मीरी रेड चिली पावडर आणि त्याच्यामध्ये हे पण टाकते मी, मिरची पावडर, अजून खडे मसाले टाकूया. एक मोठी वेलची आणि एक चक्री फुल ॲड केले मी. तेजपत्ता पाहिजे तर तेजपत्ता ॲड करायचा आणि मस्त फ्राय करून घ्यायचं आपल्याला ते. थोडीशी हळद ॲड करूया. बस आता हे शिजून द्यायचं आपल्याला पाच मिनटं. शिजून म्हणजे एक उकळी येऊन द्यायची आपल्याला बस. तर मंडळी बघा मस्त आपला हॉटेल स्टाईल अंडा करी. त्यात आता माझं पण म्हणजे थोडंफार साहित्य होतं, थोडंफार नव्हतं, पण हॉटेलमध्ये मगज बी वापरतात. तर आता मी थाली वाढून घेते. मस्तपैकी आपली अंडा करी, अंड्यामधला एक गायरी याच्यामध्ये पडले. तर ट्राय करून बघा, तुम्हाला आवडले असले तर. हे त्रिकोणी पराठे, त्याच्यानंतर डाळ वाढूया.
आणि सोबतीला आंबा तर पाहिजेच, आता आंब्याचा सीझन आहे. तर ह्याच्यामध्ये ना हळद आणि मीठ टाकून छान लागतात. तर बघा आजची थाली आमची कशी वाटली ती. तर या जेवायला. आणि पराठे असे बघा मस्त असे होतात पराठे. अंडा करी हॉटेल स्टाईल, राजस्थानी डाळ, पराठा आणि आंबा. मस्त अंडा करी बघा, गरम गरम वाफ येते, राजस्थानी डाळ आणि पराठा आणि आंबा.